नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकऱ्यांचा सर्व माल हमीभावानं खरेदीची आम्ही गॅरंटी देतो, असा दावा आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान संसदेत करतायत. मात्र असं असलं तरी प्रत्यक्षात हा दावा फोल ठरतोय, कारण खुल्या बाजारात आपल्या महत्त्वाच्या 11 पिकांपैकी 8 पिकांना हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीनला तर कमी भाव मिळतोच, याशिवाय ज्वारी, बाजरी, मका, मूग, भुईमूग आणि सूर्यफूल या पिकांना बाजारात हमीभावापेक्षा खूपच कमी भाव मिळतोय. आपल्या राज्याचे महत्त्वाचे पीक असलेल्या सोयाबीनला तर हमीभावापेक्षा तब्बल 800 ते 900 रुपये कमी भाव मिळतोय. म्हणजे सध्या हमीभावापेक्षा 15 ते 20% कमी भावात शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन विकावं लागतंय. खुल्या बाजारात सरासरी भाव आज 4000 ते 4100 रुपये होता. दुसरीकडे हमीभावानं खरेदी सुरू असली तरी केंद्र कमी आहेत, किचकट प्रक्रिया आहे आणि खरेदीसाठी लागणारा वेळ यामुळं शेतकऱ्यांवर खुल्या बाजारात सोयाबीन विकण्याची वेळ आली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना 4892 रुपये हा हमीभाव मिळत नाही, तर त्यापेक्षा किमान 20% कमी भावात खुल्या बाजारात सोयाबीन विकावे लागते. आता कापसाचंही तेच आहे. यंदा सरकारनं मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी हमीभाव जाहीर केला आहे 7121 रुपये, तर लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव आहे 7521 रुपये. मात्र असं असलं तरी खुल्या बाजारात कापसाचा भाव 6900 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच कापसाचा बाजारातील भाव हा हमीभावापेक्षा किमान 300 ते 600 रुपयांना कमी आहे. आता ज्वारीचा भावही हमीभावापेक्षा खूपच कमी आहे. ज्वारीसाठी यंदा सरकारनं 3371 रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र प्रत्यक्षात ज्वारी 2400 ते 2800 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. म्हणजेच हमीभावापेक्षा ज्वारीला 600 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय. म्हणजेच हमीभावापेक्षा 20 ते 30% कमी भावात शेतकऱ्यांना ज्वारी विकावी लागते. आता मक्याचा हमीभाव यंदा 2225 रुपये आहे. मात्र मक्याला देशभरात सध्या सरासरी 2000 ते 2100 रुपये भाव मिळतोय. म्हणजेच मकासुद्धा शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा किमान 5% कमी भावात विकावा लागतोय. मक्याला देखील हमीभाव सध्या मिळत नाहीये. बाजरीचा हमीभाव यंदा 2625 रुपये आहे. मात्र देशभरात बाजरी सरासरी 2500 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. महाराष्ट्रात बाजरीचे भाव हे हमीभाव किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त आहेत. मात्र महत्त्वाच्या बाजरी उत्पादक राज्यांमध्ये बाजरीचे भाव हे कमीच आहेत, म्हणजे हमीभाव देखील मिळत नाहीये. आता मुगाचा हमीभाव यंदा सरकारनं 8682 रुपये जाहीर केला, मात्र कुठेही बाजारात मुगाला हमीभाव तर सोडा, 8000चा देखील भाव मिळत नाहीये. देशभरात सध्या मुगाला 6000 ते 6500 भाव मिळतोय. म्हणजेच हमीभावापेक्षा किमान 25 ते 30% कमी भाव सध्या मुगाला मिळतोय. सरकारनं मुगाचा हमीभाव मागील 3 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढवला, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना हमीभाव एवढा भाव मिळत नाहीये. कमीच भावात शेतकऱ्यांना विकावा लागतोय. आता भुईमुगासाठी यंदा सरकारनं 6783 रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र प्रत्यक्षात भुईमुग 5200 ते 5800 रुपयांच्या दरम्यान विकावा लागतोय. सूर्यफुलाचा भावही खूपच कमी आहे. सूर्यफुलाचा हमीभाव यंदा 7280 रुपये, मात्र प्रत्यक्षात सूर्यफुलाला 5500 ते 6000 रुपयांचा भाव मिळतोय. म्हणजेच हमीभावापेक्षा किमान 1280 ते 1700 रुपये कमी भाव सध्या सूर्यफुलाला मिळतोय. टक्क्यांमध्ये सांगायचं झालं तर किमान 17% ते 25% कमी भावात शेतकऱ्यांना सूर्यफूल विकावं लागतं.
म्हणजेच खरीपातील महत्त्वाच्या पिकांना बाजारात हमीभावापेक्षा कमीच भाव मिळतोय, तर तूर, तीळ आणि भाताला हमीभावापेक्षा थोडासा जास्त भाव मिळतोय. म्हणजेच आपल्या खरीपातील 11 महत्त्वाच्या पिकांपैकी केवळ 3 पिकांना हमीभाव किंवा त्यापेक्षा जास्त भाव मिळतोय आणि 8 पिकांना कमी भाव मिळतोय. एकतर सरकार ज्या पद्धतीने हमीभाव जाहीर करतं त्यातच शेतकऱ्यांची फसवणूक होते. सरकार अर्धवट खर्च गृहीत धरून उत्पादन खर्च काढतं, त्यानुसार हमीभाव जाहीर करतं. सध्या जाहीर होणारा हमीभाव अनेक पिकांच्या उत्पादन खर्चा एवढा नाही असं शेतकरी सांगतात, पण हा हमीभाव देखील शेतकऱ्यांना बाजारात मिळत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि तिकडं आपले केंद्रीय कृषी मंत्री संसदेत मात्र दावा करतात की आम्ही शेतकऱ्यांचा सगळा माल हमीभावानं खरेदी करू, शेतकऱ्यांना हमीभाव मिळतोय. आणि सध्याच्या बाजारभावावरून हे स्पष्ट देखील होतंय. आता तुम्ही सांगा, तुमच्या भागामध्ये तुमच्या शेतीमालाला हमीभाव मिळतोय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.